आता काही दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतात भाजपाकडून कशा पद्धतीची जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे बैठका वगैरे सुरू झालेल्या आहेत का भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीनं उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही सोबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकुयाची खात्री माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणसाहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीन लढवत आहोत आणि मला निश्चित त्यात खात्री आहे आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत अस बघत असाल आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळ सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू युतीबाबत काय निर्णय झाले का किंवा बैठका झाली का कारण अन्य पक्षही पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका जाँग झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे सोलापूर जिल्ह्यातचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिल्या असल्यामुळं मान्य पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे आम्ही दृष्टीनं निवडणुकीच्या कामालाही लागलत पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघंही मिळून जे निर्णय घेतील त्यामुळे सगळ्यांना मान्य असेल तालुक्यात तीन नगरपालिका आहेत अकोलपत तालुक्यात त्या तीन त्या नगरपालिकेची निवडणूक कशाप्रकारे घेऊ तालुक्यात तीन नगरपालिका निवडणूक आहेत तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताखतीनं उडत उतरत आहोत आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि याबाबतीत मी पक्षश्रेष्ठी नाही नेत्यांनाही मी विनंती केलेली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही आम्ही इथे स्वबळावर लढवू कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा इथला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी आणि मला सिंगल लढवायची आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षानं अक्कलगुडसाडी तरी केली भापला, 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 भापाचा, भापाचा, जैन्ण। जैन्ण। जैन्ण� ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या यूट्यूब चॅनल लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव